अंबप गावचे युवा नेते रोहित डोंगरे यांनी भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला. हा प्रवेश सोहळा आमदार अमल महाडिक साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. यावेळी उपस्थितांनी रोहित डोंगरे यांचे पक्षात स्वागत करत त्यांच्या सामाजिक व राजकीय कार्याचे कौतुक केले. या कार्यक्रमावेळी भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्यांमध्ये तालुका पदाधिकारी अमर पाटील, आनंदा डोंबाळे, राजाराम माने, संजय वावरे, आकाश डोंगरे, सूरज जाफळे, सुधीर निलजे, बबलू डोंगरे, महेश जंगम, वर्धन शिंदे, विशाल वाघमोडे, सुशांत वाघमोडे, शुभम सूर्यवंशी, नागेश जाधव आणि जुबेर बेडक यांचा समावेश होता. आमदार अमल महाडिक यांनी सर्व नव्या कार्यकर्त्यांचे पक्षात स्वागत करून भाजपच्या विकासात्मक धोरणांची माहिती दिली. तरुणांच्या सहभागामुळे पक्ष अधिक बळकट होईल आणि अंबप गावासह परिसराच्या विकासाला गती मिळेल, असे ते म्हणाले. रोहित डोंगरे यांनी यावेळी बोलताना भाजपच्या विचारधारेवर विश्वास व्यक्त करत गावाच्या सर्वांगीण विकासासाठी पक्षाच्या माध्यमातून काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. या प्रवेशामुळे अंबप गावातील भाजप संघटन मजबूत होणार असल्याची भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली.